नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. मित्रांनो, 1 जानेवारी 2025 ही अतिशय महत्त्वाची आणि शेवटची तारीख आहे. या तारखेपूर्वी ही तीन अत्यंत आवश्यक कामे तुम्ही नक्की करून घ्या, अन्यथा पुढे अडचण येऊ शकते. पहिलं महत्त्वाचं काम, तुमच्या वाहनासाठी HSRP नंबर प्लेट आजच बुक करून घ्या. ही नंबर प्लेट अनिवार्य असून न केल्यास दंड आकारला जाऊ शकतो. दुसरं काम, तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घ्या. लिंक नसेल तर बँकिंग, सबसिडी आणि सरकारी कामांमध्ये अडथळे येऊ शकतात. आणि तिसरं महत्त्वाचं काम, ज्या लाडक्या बहिणींनी अजून KYC केलेली नाही त्यांनी ताबडतोब KYC पूर्ण करून घ्यावी, कारण KYC नसल्यास योजनेचा लाभ थांबू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून तो आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना आणि ओळखीच्या लोकांना नक्की शेअर करा. आणि अशाच सरकारी योजना, अपडेट्स आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी DIGITAL MAULI, DIGITAL MAULI हा आमचा यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.